ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 4 येथील ओटी चौक परिसरात भारतीय जनता पार्टी मंडळ 4 तर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात शेकडो लोकांनी रक्तदान केलं. सायंकाळी सांस्कृतिक लाट्या व काठ्यांचा खेळ खेळण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन निलेश बोबडे व रेश्मा नवले बोबडे यांच्यामार्फत करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण पूर्वेचे आमदार सुलभा गायकवाड, अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, विकास गुजर, मंडळ अध्यक्ष पिंकी सिंग, महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष सुनील ताबेकर, अब्दुल अन्सारी, निखिल बेजवे, कैलास पटाईत, भावेश टोल, रोहित गाडे, मानसी पाटकर व अन्य भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही भारतीय जनता पार्टी मंडळ क्रमांक 4 तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती आम्ही साजरी करतो आणि मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. गेल्या त्या 3 ते 4 दिवसापासून या ठिकाणी कार्यक्रम होत आहे आणि त्या ठिकाणी आज सकाळी रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात येथे पार पडला आणि संध्याकाळी लाटेकाट्यांचा खेळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित झाले. एक सुंदर देखावा आम्ही उभा केला होता आणि लोक त्यात प्रेरित होऊन सर्वजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फोटो काढण्यासाठी उभे राहिले. मोठे मुलं आली आणि भरपूर पाहुणे जसे बालाजी केणीकर साहेब, माननीय सुलभाताई गायकवाड आमदार या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच या ठिकाणी आमचे BJPचे जिल्हाध्यक्ष असे सर्व पदाधिकारी राजेंद्र चौधरी साहेब, अरुण आशान साहेब असे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मी सर्वांचा धन्यवाद करतो आणि दरवर्षी असाच कार्यक्रम आम्ही करत राहू हीच गवाही देतो.
या रक्तदान शिबिरात किती जणांनी रक्तदान केलं?
या रक्तदान शिबिरात एकूण 51 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि तसेच आरोग्य शिबिरही राबवलं. SMBT हॉस्पिटलकडनं आरोग्य शिबिरही राबवण्यात आलं. त्या ठिकाणी फ्रीमध्ये 3 लोकांचं ऑपरेशन करायचं ठरलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.